नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ते अनाऊन्समेंट सगळ्यांना सांगत असतात की आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आता सगळ्या सौभाग्यवती स्वयंपाक करायचा म्हणून त्यांना त्यांना त्यांचं त्यांचं टेबल दिलेलं असतं. त्याच्यामुळे टेबलवरती स्वयंपाक करण्याचं साहित्यसुद्धा ठेवलेलं असतं आणि सगळ्यांना त्यांना काळ्या वाटाण्याची उसळ करायला सांगितलेली असते. मग त्याच्यानंतर त्याप्रमाणे त्यांना तिथे टेबलवरती साहित्यसुद्धा ठेवलेलं असतं आणि वेळेच्या आधी त्यांना ते पूर्ण करायचं असतं. त्याच्यानंतर त्यांची वेळ सुरू होते आणि एक एक करत सगळ्या सौभाग्यवती ती काळ्या वाटाण्याची उसळ आणि दुसरा पदार्थ बनवायला लागतात. मग त्याच्यानंतर ऐश्वर्याला तर काहीच जमत नसतं. हे पाहता सारंगला तर खूप टेन्शन येतं. सारंग आता विचार करत असतो, काळ्या वाटाण्याची उसळ, अरे बापरे, ऐश्वर्याला तर हे जमेल का? त्यांना तर स्वयंपाकातलं काही माहीतच नाही आहे. तर मग आता इकडे सारंगचं बोलणं सौमित्र ऐकतो आणि सौमित्र लगेच म्हणतो, तुझ्या बायकोला तर बऱ्याच गोष्टींमधलं काही माहिती नाही आहे आणि काय तर म्हणे स्पर्धा जिंकणार आहे. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या स्वयंपाक करत असते. ऐश्वर्याला नीट स्वयंपाकाची कृतीसुद्धा करता येत नसते आणि सगळे ऐश्वर्याची ती सगळी गंमत पाहता तिच्यावरती हसत देखील असतात. जानकी, अवंतिका या दोघी त्यांचं त्यांचं पदार्थ बनवत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा आजीला सांगत असते की हे बघ आई, तू जे वागतीयेस ना ते मला अजिबात नाही पटत आहे. हे मला पटतही नाही आहे आणि आवडत देखील नाही आहे. मग आता आजी विचारते की मी काय केलंय, तर मग सुमित्रा सांगत असते, अगं आई, आशीर्वाद देताना तो निखळ मनाने देवा, पण मात्र तो देताना तू त्यातही भेदभाव केलास. सारंग आणि ऐश्वर्या यांच्या दोघांना तू चांगला आशीर्वाद दिला, पण मात्र सौमित्रा आणि अवंतिका यांच्याबरोबर तू वरवरचं बोललीस. मग त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणते, हो का, मी जे केलं ते तुझ्या नजरेमध्ये तू बरोबर कैद केलंस, पण मात्र तू जे करतीयस ते माझ्या नजरेतून सुटत नाहीये. या घरासाठी सारंग आणि ऐश्वर्या झटतायत आणि तरीसुद्धा तुला असं वाटतंय की ही स्पर्धा ऋषिकेश जानकीने जिंकवावी. मग सुमित्रा आता म्हणते, अगदी बरोबर, तू पहिल्यांदी माझ्या मनातलं काहीतरी बरोबर ओळखलंयस. मग आता आजी म्हणते की म्हणजे तुला खरंच असं वाटतंय की ही स्पर्धा ऋषिकेश आणि जानकीने जिंकावी? मग याच्यावरती सुमित्रा म्हणते, हो, मला असंच वाटतं की ऋषिकेशनेच ही स्पर्धा जिंकावी, कारण माझ्या ऋषिकेशने स्वतःच्या हिमतीवरती हे सगळं केलंय. माझा फक्त माझ्या दोन मुलांवरती नाही तर माझ्या ऋषिकेशवरती सुद्धा खूप प्रेम आहे आणि हे प्रेम कोणीही हिरावून नाही घेऊ शकत. आजी आता लगेच म्हणू लागते, पण मात्र ज्या ऋषिकेशमध्ये तुझा एवढा जीव गुंतलाय त्याच ऋषिकेशच्या बायकोने नेमकं काय केलं तेच नको विसरू सुमित्रा. लक्षात ठेव की तुझा नवरा आजारी आहे आणि याला कारण ऋषिकेशची बायको आहे. सुमित्रा आता म्हणू लागते, पण तुला खरं सांगू का, माझं मन ना अजूनही नाही मानत आहे, जानकी असं काही करूच शकत नाही. पण मात्र आजी आता म्हणते, हे बघ, जे सत्य आहे ना ते सत्यच आहे. तुला जितका पुळका ऋषिकेश आणि जानकी यांच्याबद्दल वाटतोय ना तुला तितकीच काळजी सारंग आणि ऐश्वर्या यांच्याबद्दल सुद्धा वाटली पाहिजे. जर ही स्पर्धा सारंग आणि ऐश्वर्या जर हरले ना तर तुझ्या नावावरची कंपनी राहणार नाही, ती कंपनी विकावी लागेल. हे ऐकल्यानंतर तर सुमित्राला मोठा धक्काच बसतो. मग त्याच्यानंतर आजी आता सांगू लागते की मी खरं तेच बोलतीये आणि पुढे एकही शब्द न बोलता लगेच तिकडं निघून जाते आणि सुमित्रा याचा विचार करू लागते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळ्या सौ सौभाग्यवती एक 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 करत मस्त पदार्थ बनवत असतात. ऐश्वर्याला धड नीट काही बनवता सुद्धा येत नसतं. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता स्वतःशीच म्हणते की आता आपल्याला आपली कृती बाहेर काढावीच लागेल. मग त्याच्यानंतर ऐश्वर्याने ते डब्यामध्ये आणलेली सामग्री ऐश्वर्या आता कोणाचीही नजर नसताना तो बरोबर डब्बा वरती काढते आणि बरोबर त्या कढईमध्ये ते पदार्थ टाकून देते. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी पदार्थ बनवत असताना तेवढ्यात तिचा टेबल हलू लागतो, कारण की ऐश्वर्याने रात्रीच तो टेबल अर्धा कापलेला असतो. जानकी पदार्थ बनवत असते, पण मात्र असा टेबल हलायला लागलाय ते पाहता जानकीचं सगळं कॉन्सन्ट्रेशन तिकडनं निघून जातं. ऋषिकेश सुद्धा ते सगळं पाहतो आणि ऐश्वर्याला सुद्धा समजतं की हे असं होतंय म्हणून. जानकी कळवळने ऋषिकेशकडे पाहत असते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता विचार करू लागतो की हे सगळं काय होतंय, जानकीचं टेबल नेमकं एवढं का हलतंय? आणि ऋषिकेश समोर येऊन पाहतो तर मग जानकीचं अर्ध टेबल हे कापलेलं असतं. जानकीला स्वयंपाक नीट करता देखील येत नसतो. जानकी आता स्वतःशीच विचार करत म्हणते की अरे देवा, हे टेबल असं का हलतंय आणि हे टेबल मोडकळीला आलेले दिसतंय. जानकी पाहते तर त्या टेबलच्या कापडावरती रक्ताचा डाग लागलेला असतो. लगेच जानकीला आठवतं की जेव्हा जानकी ऐश्वर्याबरोबर हात मिळवणी करत होती तेव्हा ऐश्वर्याच्या हाताला बँडेज लावलेलं होतं आणि त्या जानकीने ऐश्वर्याच्या हाताला लागलेलं पाहिलेलं असतं. म्हणजेच की आता जानकीला बरोबर हे सगळं समजतं की ऐश्वर्यानेच हे सगळं काहीतरी केलंय. जानकीचं टेबल आता हलतच असतं. मग त्याच्यानंतर ते टेबल आता तुटतं आणि सगळं खाली पडू लागतं. सगळे शॉकमध्ये आणि आश्चर्याने जानकीकडे पाहत असतात, पण मात्र ऋषिकेश बरोबर जानकीला तिथे धावून जातो. ऋषिकेश धावत धावत तिथे जानकीकडे येतो आणि टेबल व सगळं पडायला लागलेलं असताना ऋषिकेश लगेच ते पकडतो. सगळे जज, सगळे प्रेक्षक आता ते सगळं आश्चर्याने पाहत असतात. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेशने जानकीचं टेबल पकडलेलं असतं आणि जानकी पदार्थ बनवायला लागते. मग त्याच्यानंतर सारंग लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की इथे मला ऑब्जेक्शन आहे, ते बघा ही स्पर्धा फक्त सौंची आहे, तर तो श्री तिथे टेबल का पकडतोय? मग याच्यावरती सारंग आरडाओरडा करू लागतो. तर मग सौमित्र लगेच म्हणतो, ए गप रे, तुझी बायको हरणार आहे म्हणून उगाच आरडाओरडा करतोयस का? दिसत नाहीये का टेबल हलतंय म्हणून आणि टेबल धरायला गेलाय दादा. सारंग आता लगेच म्हणतो, अरे त्याची बायको हरेल असं त्याला भीती वाटते ना, म्हणूनच तर तो गेलाय तिथे टेबल धरायला. आम्हाला सांगतोय आपण सगळे इथे स्पर्धक म्हणून आलोय. मग त्याच्यानंतर जानकी, ऋषिकेश हे दोघी आता इकडे सारंगचं ते सगळं बोलणं ऐकतात. सारंग म्हणत असतो, ओ परीक्षक, त्याला तुम्ही आत्ताच्या आत्ता बाद करा. मग त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या सुद्धा म्हणत असते, त्याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा.
तो अँकर आता सारंगला म्हणतो, अहो तुम्ही शांत बसाओ, जजेस आहेत ना, त्यांना त्यांचा त्यांचा निर्णय घेऊ दे ना, तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही खाली बसा. मग त्याच्यानंतर आता एक माणूस ते जानकीकडे येतो आणि त्यांना विचारतो, मॅडम टेबल कसं काय हलतंय? मग याच्यावरती जानकी घाबरत घाबरत काम करता करता सांगू लागते, अहो मगाशी टेबल काम करताना सुद्धा हलत होतं, पण मात्र आता डायरेक्टली पडायला लागलं आणि पडणार तेवढ्यातच लगेच हे आले. ऋषिकेश आता म्हणू लागतो, हे बघा जर मी धावत येऊन हा टेबल पकडला नसता तर ही उकळती उसळ तिच्या पायावरती सांडली असती आणि माझी बायको आहे म्हणून नाही तर इथे कोणाचाही टेबल असा झाला असता ना तरीसुद्धा मी हेच केलं असतं. ऋषिकेश लगेच सारंगकडे पाहत म्हणतो की ज्यांनी माणुसकीच गहाण टाकली आहे ना त्यांना ही सगळी चिटिंगच वाटणार. मला सांगा तुम्ही आम्हाला दुसरा टेबल देऊ शकता का? याच्यावरती तो माणूस म्हणतो नक्कीच देऊ शकतो, पण मात्र त्याच्यामध्ये सर जरा वेळ जाईल. तर मग जानकी म्हणते नाही नको दादा, मी ठीक आहे, मी करेल हे सगळं. ऋषिकेशने टेबल पकडलेला असतो आणि जानकी घाईतच पदार्थ बनवत असते. त्याच्यानंतर आता इकडे तो माणूस जजेसला विचारतो की जजेस हे सगळं ठीक आहे ना? तर जजेससुद्धा विचार करतात आणि ठीक आहे असं सांगतात. हे काय सारंगला पटत नाही. सारंग बोलायला लागतो पण मात्र तो मध्येच शांत होतो. जानकी आता त्यांचे आभार मानते आणि तिचा पदार्थ आता मस्त बनवू लागते. आता त्याच्यानंतर शेवटची दहा मिनिटं राहिलेली असतात. सगळ्याच गृहिणी टपाटप हात उचलत असतात. एक एक करत मिनिटंसुद्धा संपत चाललेली असतात. इकडे ऐश्वर्याची तर डिश आयती बनवून तयार झालेली असते आणि ऐश्वर्या इकडे तिकडे डोकत असते, पाहत असते कोणी काय काय करतंय. मग त्याच्यानंतर आता शेवटची पाच मिनिटं बाकी असतात आणि सगळेच खूप घाबरलेले असतात की पदार्थ रेडी होतोय की नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या म्हणते की I am done, माझं झालं. मग हे पाहता सारंगला सुद्धा खूप आनंद होतो. मग त्याच्यानंतर तो जजेस आता लगेच म्हणतो, हे बघा अशा रखरखणाऱ्या उसळीसारखा तुमचा हा टरटरणारा उत्साह जरा थांबवा, शांत हो जरा. आता तुम्ही वेळेच्या आधी पूर्ण केलं असेल किंवा वेळेच्या नंतर, पण मात्र महत्त्वाचं काय की ते चविष्ट झालंय की नाही. बाकीच्यांचं सगळ्यांचं पूर्ण होऊ दे, मग जजेसना टेस्ट करू दे, मग निकाल देऊ दे आणि मग तुम्ही हे जे हे हे करताय ना ते नंतर करा. तर मग ऐश्वर्या म्हणते की हो चविष्टच झालंय हो. मग त्याच्यानंतर आता जानकीची उसळ आता बनवून झालेली असते. जानकी आता त्याचा स्मेल घेते आणि ते खूपच छान असतं. मग त्याच्यानंतर आता जजेस सगळ्या स्त्रियांना थांबवायला लावतात आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अँकर सांगू लागतात, खरं तर आपल्याला काळ्या वाटाण्याची उसळ बनवायची असते आणि मस्त सोनकढी, त्याचा सुगंध असा सगळीकडे दरवळतोय, पण मात्र चव जिभेवरती किती वेळ रेंगाळणार आहे हे सेलिब्रिटी आपल्याला सांगणारच आहे. आता सेलिब्रिटी एक एक पदार्थ घेतील आणि ठरवतील की या स्पर्धेचे कोण विजेते आहेत ते. एकदा जजेससाठी आणि सौभाग्यवतींसाठी जोरदार टाळ्या. मग त्याच्यानंतर सगळेच लगेच टाळ्या वाजवतात. इकडे दुसरीकडे सुमित्राला आजीचं बोलणं आठवत असतं की ही स्पर्धा ऐश्वर्या आणि सारंग जर हरले ना तर तुझ्या नावावरची कंपनी राहणार नाही, ती विकावी लागेल. आणि या गोष्टीचा विचार करता सुमित्रा खूपच टेन्शनमध्ये असते. नाना सुमित्राला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर मग सुमित्रा म्हणते, अहो मी कशी शांत होऊ, उलट आई जे म्हणाली ना ते ऐकून मला टेन्शन आलंय.
अहो आपली कंपनी विकावी लागेल म्हणजे काय? तुम्ही केवढ्या कष्टाने ही कंपनी उभी केली, केवढ्या जबाबदारीने कंपनी ऋषिकेशच्या हाती सोपवली, त्यांनी त्या जबाबदारीचं सोनं केलं आणि आत्ता हे सगळं काय होऊन बसलंय. अहो मला सांगा, ऐश्वर्या आणि सारंगला हे सगळं झेपेल ना? आपली ही कंपनी बुडणार तर नाही ना? आई म्हणत होती ऐश्वर्या आणि सारंग जर या स्पर्धेमध्ये जिंकले तरच आपली कंपनी वाचेल. मग आता हा विचार करता आणि सुमित्राचं हे सगळं बोलणं ऐकता नानांना सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा आता देवाला म्हणत असते, परमेश्वरा या स्पर्धेमध्ये आता नेमकं काय होत असेल देवालाच माहिती. मग त्याच्यानंतर या फेरीच्या निकालाची वेळ आलेली असते. अँकर म्हणत असतात, मी जजेसना विनंती करतो त्यांनी यांचे हे पदार्थ टेस्ट करावे आणि योग्य तो निकाल जाहीर करावा. मग त्याच्यानंतर जजेस आता पदार्थ टेस्ट करायला लागतात. टेबल नंबर वन या ठिकाणी जजेस पदार्थाची टेस्ट घेतात आणि ती खूपच छान असते. मग त्याच्यानंतर दोन नंबर हा ऐश्वर्याचा येतो. ऐश्वर्याची टेस्ट घेताच ते जजेस लगेच आता कसं तरी तोंड करतात आणि ऐश्वर्याला म्हणतात की हे सगळं हॉरिबल आहे, असं का लागतंय? मग त्याच्यानंतर दुसरी अँकर तिथे येते आणि तीसुद्धा टेस्ट घेते तर खूपच विचित्र लागत असतं. मग त्याच्यानंतर एक एक करत तिन्ही जजेस टेस्ट घेतात आणि लगेच ओरडू लागतात. जजेस म्हणत असतात, हे खरवट किंवा नासल्यासारखं का वाटतंय? अँकर आता म्हणतो की बहुतेक त्यांनी ते वाटण नीट वाटलं नसेल म्हणून ते तसं लागतंय. तर आता जजेस लगेच ऐश्वर्याला विचारतात की मॅडम तुम्हाला खराब वाटण काहीतरी मिळालं होतं का? ऐश्वर्या आश्चर्याने पाहत असते आणि त्यांना सांगते की नाही तसं नाही, माझ्यावरती आता ते स्मेलसुद्धा घेतात तर त्याचा खराब वास येत असतो. त्याच्यानंतर ते जजेस म्हणतात की हे रात्रभर बाहेर होतं का? ऐश्वर्या लगेच नाटकं करत म्हणते की असेल, कारण साहित्य तर यांनीच दिलं होतं ना आणि मी माझे पूर्ण प्रयत्न केले. तो माणूस आता तिथे लगेच म्हणू लागतो, अहो मॅडम तुम्ही काही काय बोलताय, आम्ही सगळ्यांना सगळं मटेरियल फ्रेश दिलंय, आम्ही सगळे बॉक्स तुमच्यासमोरच का नाही फोडले? बरं मला सांगा, सगळ्यांच्या वाटणाला वास नाही येते आणि तुमच्याच येते, मग त्याच्यामुळे मला सांगा की आमचा काय फॉल्ट आहे याच्यात? तर आता असं बोलणं पाहता ऐश्वर्याची तर पूर्ण बोलतीच बंद झालेली असते. इकडे ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघेही हसत असतात, कारण त्यांना आता हे सगळं पाहता खूप छान वाटत असतं की नालायक ऐश्वर्याचा डाव तिच्यावरतीच उलटला. आता ते जजेस म्हणत असतात, हे बघा बायकांचं नाक ना खूप शार्प असतं, चव न घालता मीठ नाही घातले असं कळतं, पण मात्र तुम्हाला हे का नाही कळलं? मॅडम डाऊट तुमच्या कुकिंगवरती नाही तर तुमच्या हेतूवरती येतो. तर मग आता त्याच्यानंतर ते अँकर लगेच म्हणतात की मला असं वाटतं की या फेरीचा गुण यांना देऊच नये. तर सारंगसुद्धा शांतपणे ते सगळं पाहत असतो. आणि मग त्यानंतर जजेस आता तीन नंबरच्या टेबलकडे येतात, एक एक करत सगळ्या गृहिणींची टेस्ट घेत असतात. तर मग खरंच ते खूपच छान झालेलं असतं. मग त्याच्यानंतर एक एक करत अवंतिकासुद्धा होते आणि जानकीचा नंबर येतो. तर मग जानकीची टेस्ट घेतल्यानंतर त्या लगेच कौतुक करत म्हणतात की काळ्या वाटाण्याची उसळ एकच नंबर झाली आहे. एक एक करत ते तिन्ही जजेस आता जानकीच्या उसळ खातात आणि त्यांना सगळ्यांनाच खूप छान वाटतं. आणि सोलकढी तर पिल्यानंतर ते सगळेच कोकणात पोहोचलेले असतात असं त्यांना फील होत असतं आणि सगळे जानकीच्या पदार्थाचं कौतुक करत असतात. तर ते आता जानकीचं कौतुक करू लागतात की यांचं मेन कौतुक म्हणजे यांच्या टेबलचा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा या डिस्टर्ब नाही झाल्या, त्यांनी त्यांचा पदार्थ खूपच छान बनवलाय, अतिशय उत्तम पदार्थ झालाय. I think या फेरीमध्ये सगळ्यात जास्त गुण तर जोडी नंबर सहाला. हे सगळं ऐकल्यानंतर तर इकडे ऋषिकेशला खूपच आनंद होत असतो आणि त्याला खूप छान वाटत असतं. डायरेक्ट त्या आता या स्पर्धेच्या विजेते जानकी रणदिवे हिला करून टाकतात. हे ऐकल्यानंतर तर जानकीला भयंकर आनंद होतो आणि ऋषिकेशचा सुद्धा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सौमित्र, अवंतिका यासुद्धा खूप खुश होतात, पण मात्र सारंग आणि ऐश्वर्या यांचे तर थोबाडच पडलेलं असतं. ऋषिकेश जानकीकडे येतो आणि लगेच तिला प्रेमाने मिठी मारून तिला आपल्या जवळ घेतो. इकडे आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, मला माहिती होतं की तू जिंकणार आहे. त्याच्यावरती जानकीसुद्धा म्हणते की ऋषिकेश हे तुमच्याशिवाय खरंच खूप कठीण होतं. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते आणि अवंतिकाचं लक्ष आता इकडे ऐश्वर्याकडे जातं. पहिली फेरी जानकीने जिंकून आता जानकीने सिद्ध करून दिलेलं असतं की ती आणखी पुढच्या फेऱ्यासुद्धा जिंकणार. त्याच्यानंतर आता इकडे सगळी तयारी झाल्यानंतर आता इकडे अँकर सांगत असतात, जोडी नंबर वन जानकी ऋषिकेश रणदिवे या ठरलेल्या आहेत, त्यांचं सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. मग त्याच्यानंतर सगळेच लगेच टाळ्या वाजवतात आणि त्यांचं कौतुक करत असतात. मग त्याच्यानंतर स्पर्धेची दुसरी रन रनअप ही अवंतिका ठरलेली असते. हे ऐकल्यानंतर अवंतिकाला सुद्धा भयंकर आनंद होतो आणि जानकीसुद्धा अवंतिकाचं कौतुक करते. मग त्याच्यानंतर अँकर म्हणू लागतात, ही स्पर्धा तर संपलीच आहे, पण उद्या स्त्रींची दुसरी स्पर्धा सुरू होणार आहे. मला असं वाटतं की घरी जाऊन स्त्री सौनी आराम करावा आणि स्त्रींनी कसरत करावी. आता तुम्ही आराम करा, आपली वेळ संपत चालली आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यांचा आपण निरोप घेऊयात. उद्याच्या स्पर्धेसाठी तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता इकडे ऐश्वर्या अपसेट झालेली असते. ते पाहता सारंग तिला म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, हे बघा मला माहिती आहे की तुम्ही खूप मेहनत केली. तर मग ऐश्वर्या म्हणते की काय उपयोग आहे त्याचा, आपण पहिल्या तीनाचं सोडा तर पाचात सुद्धा आलेलो नाही आहे. मग त्याच्यानंतर सारंग विचारतो, पण हो ना ते सगळं सोडा, कसं काय खराब झालं वाटण? ऐश्वर्या म्हणते की जाऊ द्या ना सारंग, आणि तिकडनं निघून जाऊ लागते. तर मग जानकी लगेच मध्येच बोलत म्हणते की रात्रभर बाहेर ठेवल्यानंतर खराब नाही होणार तर मग काय होणार? म्हणजे माझ्याकडे पुट कुठला पुरावा नाही आहे, पण कॉमन सेन्स तर नक्कीच आहे. एका रात्रीमध्ये माझा टेबल मोडू शकतो, तर मग कोणाच्या तरी टेबल खाली रात्री तयार केलेलं वाटण तर नक्कीच ठेवलं जाऊ शकतं. जानकी ऋषिकेशला म्हणते, काय हो मी बरोबर बोलती ना? याच्यावरती ऋषिकेश सुद्धा म्हणतो की अगदी बरोबर. सारंग ओरडत म्हणतो, वहिनी तू काही काय बोलतेस? याच्यावरती जानकी म्हणते की सारंग भाऊजी तुमच्या बायकोला सांगा, डावपेच करता आले म्हणजे स्पर्धा जिंकता येते असं नाही आहे. आधी खेळ खेळावा आणि मग स्पर्धा जिंकण्याची स्वप्न बघावीत.
कर्मापुढे नशीबसुद्धा हरतं. ऐश्वर्या, तुला काय वाटलं, तू मला असं सहजासहजी हरवू शकशील का? तू माझं लक्ष विचलित करू शकतेस, माझा पदार्थ खराब करू शकतेस, पण माझा कॉन्फिडन्स आणि माझा आत्मविश्वास तो काय त्या टेबलासारखा डगमगणारा नाहीये. जानकी ऐश्वर्याला बोलत असते, पण मात्र ऐश्वर्याची तर पूर्ण बोलतीच बंद झालेली असते, कारण ऐश्वर्याला जानकीने पूर्णपणे हरवून टाकलेलं असतं. जानकी आता म्हणू लागते, मी कायम जिंकणार आणि जिंकत राहणार, जशी मी आज ही फेरी जिंकले. कायम लक्षात ठेव, गाफील ही सशाच्या वृत्तीत असते आणि शांत राहून शर्यत जिंकणं हे कासवाच्या वृत्तीत असतं. असंच जर वागत राहिली ना ऐश्वर्या, तर पुन्हा एकदा ही शर्यत ससाच हरेल आणि कासव जिंकेल. अवंतिका आणि सौमित्र हे दोघेही जानकीचं बोलणं ऐकत असतात आणि त्यांना दोघांनाही जानकीचं खूप कौतुक वाटत असतं, पण मात्र ऐश्वर्याची तर पूर्णपणे बोलती बंद झालेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत उद्याची रस्सीखेच ही स्पर्धा असते. ते पाहता इता इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, उद्याची रस्सीखेच ही खूप कठीण कठीण आहे आणि त्याच्यामध्ये जर तुमच्यामध्ये ऋषिकेश आला ना तर मग झालंच सगळं. इकडे जानकी आणि ऋषिकेश बोलत असताना ऋषिकेश म्हणत असतो, कोणताही खेळ आला ना तरीसुद्धा तो मला खेळावाच लागणार आहे. सौमित्र मला टफ देईल, पण मात्र सारंगला मी एका हाताने हरवू शकेल. इकडे सारंग आता म्हणत असतो, ऋषिकेश दादाचा वीक पॉईंट काय ना हे मला पक्क माहिती, त्याच्या याच पॉईंटवरती पाय ठेवून उद्याची रस्सीखेच हे मी जिंकून दाखवेल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.